रेकॉर्ड ब्रेक पाऊस. जून महिन्यातला पावसाचा 133 वर्षांचा रेकॉर्ड मोडला. महाराष्ट्रात येण्याआधी मान्सूनचा कर्नाटकात धूमधडाका. राज्यभरातील 36 टोल बूथवर मध्यरात्रीपासून टोल शुल्कात वाढ. तमिळनाडूमधील टोल बूथ अधिकाऱ्यांचे टोल वाढीबद्दल लोकांना परिपत्रक. पुलवामा चकमकीतील दहशतवादी अडकलेल्या घराला आग, तर दहशतवादी आणि सैन्यांमध्ये चकमक अद्यापही सुरूच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शहाजी बापूंच्या भेटीला. ब्रीच कँडी रुग्णालयात शहाजी बापूंच्या गुडघ्यावर नुकतीच झाली आहे शस्त्रक्रिया. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर बरे होण्यासाठी दिलेत शुभेच्छा. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल. शंकरवाडी ते दहिसर चेक नाक्यावर खासगी बसेस आणि अवजड वाहनांना प्रवेश बंदी, तर उद्या सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत वाहतुकीत बदल. विहिरीत पडलेल्या 13 वर्षाच्या चिमुकल्याचं सलग तिसऱ्या दिवशी बचाव कार्य सुरू. राजस्थानच्या राजसमंदमधील छपली गावातील घटना, तर 31 मे रोजी विहिरीत पडला होता. आसाममधील पुराच्या पाण्यात मासेमारी करताना सापडला दुर्मिळ मासा. माशाला 4 डोळे, तर करीमगंज जिल्ह्यातील एका मच्छीमाराच्या जाळ्यात अडकलाय मासा. उत्तर प्रदेशात कौसंबी इथं झालेल्या अपघातात 6 जण जखमी, तर समोरून आलेल्या अनियंत्रित वाहनामुळे अपघात झाल्याची माहिती, तर 6 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. तेलंगणा स्थापना दिवस उत्साहात साजरा. मुख्यमंत्री रेवनाथ रेड्डी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला, तर हैदराबादमध्ये रंगारंग कार्यक्रमाचं केलं होतं आयोजन. पर्यटन रस्ता सुरक्षेला चालना देण्यासाठी आणि जागरूकतेसाठी युवा बाईक रॅलीचं आयोजन. वाहतूक नियमांचं पालन करणं आणि रस्त्यांवरील सुरक्षिततेला प्राधान्य देणं रॅलीचा मुख्य हेतू.